ओके, नमस्कार. मी आहे स्टुडंट सायकोलॉजिस्ट Vivek Shukla, ठाण्यावरून ठाणे स्टडी सर्कल चालवतो. गायडन्स, करिअर काउन्सिलर आणि एंट्रन्स एक्झाम स्पेशलिस्ट. महाराष्ट्राचा भवितव्य म्हणजे स्पर्धा परीक्षा आणि आलेली आहे आता सगळ्या एक्झामची बाप एक्झाम म्हणतो ना आपण मराठीत तसं. National CET, NCET. Teacher बनना है ना आपको, तो टीचर बनने के लिए पहले खुद तो पढ़ाई करो, उसके लिए एक्झाम दीजिए. आता पण काय होतं, मुलगी आहे, लग्नानंतर बी.एड करून द्या, शिक्षिका होईल, असं. बी.एड एका वर्षाचा, 2 वर्षाचा, असं असं वेगळं किती भानगड होते आपल्या महाराष्ट्रात. आता सगळं मस्त आता हां, TET, CTET, केवढ्या BEd CET एवढे होते ना. आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आलेली आहे आणि आता एकच एक्झाम. गुड न्यूज, खुशखबर, खुशखबर, खुशखबर. महाराष्ट्र राज्यातले सर्व विद्यार्थ्यांसाठी आता 4 वर्षाचा BA BEd किंवा BSc BEdचा कोर्स. आणि बघा, तुमचा मुलगा जर ठीक आहे IIT मध्ये कमी नंबर भेटले, BSc IIT college म्हणून करू शकतो. IIT कॉलेजला जाऊन तिथे BSc BEd करू शकतो. बरं आहे ना? आता इथे BSc MSc वाले अशिक्षित आहेत, कोचिंगला जातात, 200-500 पर मध्ये शिकवतायत. त्याऐवजी BSc BEd IIT Kharagpur करण्याची संधी भेटते. वा, सायन्स कॉमर्स सगळ्यांसाठी आहे. एक सांगतोय, कारण की आता IIT Kharagpur झालेलं आहे आणि IIT Madras पण होण्याची शक्यता आहे कदाचित. IIT Kharagpur झालं. आता बघा काय करायचं, बघा तुम्हाला दाखवतो. जर तुम्ही BEd सीटचा फॉर्म भरला आपला महाराष्ट्र शासनाचा, तर आता तुम्हाला ती वेबसाईट पण दाखवतो. ठीक आहे. आपली वेबसाईट CET महाराष्ट्रवाली ही आहे. इथे गेलो, इथे काय म्हणतायत की बाबा आता तुम्ही फॉर्म भरलाय ना, तर त्याला कॅन्सल. काय कॅन्सल? एक्झाम कॅन्सल आहे. काही हो. आता त्यामध्ये ते हे बघा दिलेलं आहे. ठीक आहे, नोटीस दिलेलं आहे. नोटीसचा बटन दाबलं की हा पान उघडतो. त्यामध्ये दिलेलं आहे की तुम्हाला पैसे परत भेटतील, काळजी करू नका. आणि मी इथे जातोय. हां, त्यांनी आपण सांगितलं की आता ही या वर्षापासून तुम्हाला नॅशनल लेव्हल CET exam द्यावी लागेल. बघा, 4 वर्षीय पाठ्यक्रम आहे, सगळं दिलेले आहे, बरोबर. ठीक आहे. आणि यामध्ये 27 एप्रिलला एक्झाम आहे, हे पण सगळी माहिती. ठीक आहे. आणि फीस काहीतरी फीस पण सांगतो. सिलेबस काय आहे ते 7 विषय असतील. किती? 7. 2 आपल्याला लँग्वेज घ्यायचे आहेत. कुठले विषय? इंग्लिश, हिंदी, मराठी पण घेऊ शकतो. आणि इंग्लिश, हिंदी, मराठीच्या परीक्षा आपल्या महाराष्ट्रात सगळीकडे होते.
सगळं सेंटरचं पण नाव पण दिलं, सगळं दिलेलं आहे. ठीक आहे, ते पण बघून घ्यायचं. मग पटकन फॉर्म भरून घ्यायचा आहे, कारण की 16 मार्चपर्यंत आहे डेट, है ना? ते झालं. मग आता अभ्यासाचं काय, त्यामध्ये काय विचारतील? सात सात विषय आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला. थांबा, हां, आलं बघा. 16 मार्चपर्यंत आपल्याला हे, हां, एक्झामचं फॉर्मॅट पण सांगतो. एक्झामचं फॉर्मॅटमध्ये काय आहे की कम्प्युटर बोर्ड एक एक्झाम आहे. त्यामध्ये त्यांनी एक लिस्ट दिलेली आहे. आपल्याला हिंदी, मराठी आणि जे विषय आता तुम्हाला करायचं आहे, BSc physics घेऊ शकता, केमिस्ट्री घेऊ शकता, तुम्हाला इकॉनॉमिक्स घ्यायचं आहे, सायकोलॉजी घ्यायचं आहे, सोशल घ्यायचं आहे, आपण आपल्या सोयीप्रमाणे घेऊ शकता. ठीक आहे. झालं? अजून काय? एक मिनिट. सायन्सच्या विद्यार्थ्यांनी मुद्दामून ही एक्झाम म्हणजे जाऊन बसून एक ट्राय करूया असं समजून ही एक्झाम द्यायची आहे आणि तुम्हाला संपूर्ण माहिती.